महाराष्ट्र विकास सेना पक्षाचे पक्षप्रमुख किरण साठे यांच्या मार्गदर्शनाखाली माळखांबी गावचे ग्रामसेवक श्री अनंत गीते यांना महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने निवेदन देऊन हुंबे गल्ली भवानीनगरमध्ये बोर कनेक्शन पाडून देण्याबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी माळशिरस तालुका उपाध्यक्ष बिभीषण साठे, माढा विधानसभा उपाध्यक्ष समाधान साठे, सतीश साठे, महादेव साठे, मारुती साठे, लिमराज सकट, विजय सावंत इत्यादी उपस्थित होते. ग्रामपंचायतच्या हद्दीत असलेल्या हुंबे गल्ली आणि भवानीनगर येथे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांना वनवन फिरावं लागतंय. त्यामुळे ग्रामस्थांची पिण्याच्या पाण्यासाठी होणारी वनवन थांबवण्यासाठी तात्काळ आपल्या ग्रामपंचायतच्या वतीनं हुंबे गल्ली येथे एक आणि भवानीनगर परिसरात दोन कनेक्शन देण्यात यावीत, अन्यथा ग्रामपंचायतवर ग्रामस्थांना बरोबर घेऊन भव्य मोर्चा काढण्यात येईल याची नोंद घ्यावी. तसंच गावातील पाणी टंचाईची माहिती घेऊन गावात पाण्याचा टँकर चालू करण्यासाठी आपण आपल्या ग्रामपंचायतमधून पंचायत समितीला प्रस्ताव सादर करण्यात यावा अशी मागणी करून निवेदनावर तात्काळ कार्यवाही न केल्यास भव्य मोर्चा काढण्याचा इशारा महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीनं माळखांबी ग्रामपंचायतला दिला आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.